दिनांक 11 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता कुर्डवाडीजवळ मराठा आंदोलकांनी पवार साहेबांची गाडी अडवली व मराठा आरक्षणासंदर्भात आपल्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करावे असा जाब मराठा आंदोलक व सागर लोकरे यांनी पवार साहेबांना विचारला. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात घोषणा देत आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करा, आरक्षणाबाबत व आंदोलनाबद्दल आपली भूमिका स्पष्ट करण्यात यावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी यावेळी केली. मात्र काहीच उत्तर न देता पवार साहेब तेथून निघून गेलेले आहेत. यावेळी मराठा आंदोलकांनी मात्र जोरदार घोषणाबाजी केली.
साहेब, आपल्या पक्षाच्या वतीने जे निदर्शनं केली जाते दिन रस्त्याला, त्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी. ही पक्षाची पोर आहे ती का मराठा आंदोलक आहे ती या पक्षाच्या आडून
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
मराठा तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमच्या, आमची मागणी आहे साहेब.
मराठा आरक्षण.
पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झाले, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
अरे आबा म्हणलं तुझ्या मागा.